मुख्यमंत्री डुप्लिकेट आणा उपमुख्यमंत्री डुप्लिकेट आना अनेक अधिकाऱ्यांच्या त्यात होते या नाही बदल्या सुद्धा केल्या आणि बदल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या फाईलीचा स्वतः फाईल गुंतवली जायचा कालची जी घटना आहे ना अध्यक्षामध्ये अत्यंत गंभीर आहे मी असं म्हणणार नाही की विरोधी पक्ष नेते पण डुप्लिकेट इथं आणा माझं तसं म्हणायचं अजिबात कारण नाही असं आहे की काल मुख्यमंत्री कार्यालयामध्ये काही निवेदनावर मुख्यमंत्र्यांची खोटी स्वाक्षरी आणि सिक्के आढळल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे खरंतर राज्याचे प्रमुख असलेल्या मुख्यमंत्री कार्यालयात अशा प्रकारच्या घटना हे अत्यंत म्हणजे राज्यात तेही मुख्यमंत्र्यांच्या ठीक आहे एखाद्या वेळेस मंत्र्यांच्या वगैरे आम्ही ऐकले पण त्या कार्यालयामध्ये खोटे शिक्के खोट्या स्वाक्षऱ्या आणि ह्या घटना किती गंभीर आहे म्हणजे शासन गंभीर आहे मी असं म्हणणार नाही पण एका मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात अशा प्रकारच्या होतात यापूर्वी सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं की महाराष्ट्राने तोतया ओ एस डी मुख्यमंत्री कार्यालयात सहा महिने अध्यक्षामध्ये सहा महिने होता आणि तो बिन्हास्तपणे त्या ठिकाणी त्याचा वावर होता बिन्हास्तपणे त्याचं चा काम चाललेलं होतं हे राज्य काय चाललंय राज्यात हे कळत नाही यामध्ये जिथून राज्याचा कारभार संपूर्ण चालतो त्या मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानामध्ये असे राजरोसपणे हे मुख्यमंत्र्यांचे ओएसडी म्हणून ते त्या ठिकाणी होते इतक्याच नव्हे तर आठ महिन्यात त्याने अनेक अधिकाऱ्यांच्या त्यात होते या नाही बदल्या सुद्धा केल्या अध्यक्षामध्ये आणि बदल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या फाईलीचा स्वतः फाईल घेऊन तो ओएसडी जायचा डुप्लिकेट हा मुख्यमंत्र्यांच्या पुढे आणि सही करून यायचं तर मुख्यमंत्र्यांना माहीत पण नाही हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे आता एक असे करा मुख्यमंत्री डुप्लिकेट आणा उपमुख्यमंत्री डुप्लिकेट आणा म्हणजे हे एक ही जर एखाद्या ओएसडी इतक्या जबाबदार बेजबाबदारपणे आहे हे सगळं कार्यालय चालत असेल तर महाराष्ट्राच्या विरुद्ध झेंडवडेच करण्याचा हा सगळा प्रकार आहे म्हणून ही जी कालची जी घटना आहे ना अध्यक्षामध्ये अत्यंत गंभीर आहे या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाने सुद्धा एखादा मला कळत नाही की इतका देवाखाली अंधार कसा असू शकतो अंधार असतो पण इतक्या आणि या संदर्भात आपण मला आपण निर्देश द्यावे की याची सखोल चौकशी झाली पाहिजेत आणि या प्रकरणाची सखोल चौकशी सरकारने केली पाहिजेत अशी या माध्यमातून माझी विनंती आहे लक्ष महोदय फार महत्त्वाचा मुद्दा विरोधी पक्ष नेत्यांनी इथं मांडलेला आहे मी असं म्हणणार नाही की विरोधी पक्ष नेते पण डुप्लिकेट इथं आणा माझं तसं म्हणायचं अजिबात कारण नाही परंतु तसं नाही हो आपण विरोधी नेता आहे मी पण त्या पदावर तिथं काम केलं आहे शेवटी ही बाब गंभीरच आहे कुणी राज्याचं मुख्यमंत्री असलं तरी त्याची ताबडतोब नोंद सरकारने घेतली त्याच्यावर हे एफ आय आर दर्ज केलेली आहे त्याची सगळी चौकशी करून कोण ह्याचा मास्टर माइंड आहे का ह्यांनी असं केलं ते सगळं पूर्णपणे चित्र पुढं येईल आणि ते चित्र पुढं आल्यानंतर आम्ही सभागृहाला पण माहिती देऊ की याच्यामध्ये असं असं झालंय कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा अजिबात सरकारचा विचार नाही ही बाब गंभीरच आहे आणि एवढ्याच गंभीरतेने गंभीर सरकारनी ती घेतलेली आहे आणि त्याबद्दलची पुढची कारवाई सरकारने चालू केली